बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या वतीनं शिवाजी पेठ इथल्या शिवाजी तरुण मंडळ इथं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नेत्र तपासणी, कान नाक घसा तपासणी, रक्ताच्या विविध तपासण्या अशा विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त आज शिवसेना kolhapur जिल्हा व शहरच्या वतीनं अनेक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मग आरोग्य शिबिर असेल, परत वृक्षारोपण असेल, अनेक समाज उपयोगाचे कामं जे वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने जे आम्हाला आत्तापर्यंत जे प्रेरणादायक आम्हाला मार्गदर्शन मिळालं, त्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ह्या शहराचे लाडके आमदार आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगल्या पद्धतीनं kolhapur जिल्हा व शहरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक चांगला उपक्रम आम्ही ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं केलेला आहे. आणि त्यात आता आम्ही आता इथं भेट दिली ती आपली शिवाजी पेठेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक आरोग्य शिबिराचं चांगलं आयोजन केलं. आम्हाला या आरोग्य शिबिराला आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे आरोग्य याचा जे आमचे प्र प्रशांत साळुके यांनी जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्या टीमनं सगळं सहकार्य केलं, त्याबद्दल देखील मी शिवसेनेच्या kolhapur जिल्हा प्रमुख या नात्यानं त्यांना धन्यवाद देतो. आणि सर्व शिवसैनिकांना आणि सर्व बांधवांना मी वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
यावेळी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख सुजित चव्हाण यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.